shreeswamisamarth Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामी असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. तर बघा, आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघा. प्रत्येकाची आपल्याला प्रत्येकाला वाटतं की आपलं स्वतःचं एक हक्काचं घर असावं. जसं आपल्याला लग्न करणं हे आपलं कर्तव्यच असतं, तसंच घर व्हावं हे एक आपलं म्हणजे म्हणतात ना की आपली इच्छा असते की आपलं एक स्वतःचं हक्काचं घर असावं. पण ते होण्यासाठी खूप काही अडचणी येतात. आपण प्रयत्न तर करत असतो, पण पैशाची अडचण असते, लोन पास होत नाही आहे किंवा आणखीन बिल्डर वगैरे बिल्डरचे काही प्रॉब्लेम असतात, मटेरियलचा काही प्रॉब्लेम असतो. अशा बऱ्याच अडचणी आपल्या घर होण्यामध्ये येतात आणि त्याच अडचणी दूर होऊन आपलं लवकरात लवकर घर व्हावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर तुम्हाला नक्कीच माहिती असेल की आपण जर स्वामींची सेवा केली, पण कोणती सेवा केल्याने तुमचं लवकरात लवकर घर होणार आहे ते पाहण्यासाठीच व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. तर बघा, आज म्हणजे स्वतःचं घर व्हावं ही एक आपल्या स्वप्नातले स्वप्नातली इच्छा असते. म्हणजे कसं की आपण म्हणतो मुंबईच्या ठिकाणी, पुण्याच्या ठिकाणी आपलं घर व्हावं, हे प्रत्येकाला वाटतं की पुढच्या भविष्यानुसार, आपल्या मुलांच्या भविष्यानुसार आपल्या सिटीच्या ठिकाणी आपलं घर व्हावं. पण तेवढी रक्कम, तेवढं अमाऊंट, तेवढं इन्कम आपल्याकडे नसतं. पण आता सुरुवात कुठून होते? आपली फाईल पास होण्यापासूनच आपले आपल्या अडचणी सुरू होतात. म्हणजे कसे, बँकेत आपण लोन घेतो, त्या लोन पास होत नाही किंवा झा झालं तरी पण आपल्याला ते लवकर मिळत नाही. म्हणजे इथपासून आपल्या अडचणी सुरू होतात. ह्या फेजमधून पण मी गेलेली आहे. बऱ्याचशा म्हणजे मी बरेच अनुभव घेतलेले आहेत की लोन पास झालं तर ते लवकर मिळत नाही, लोन मिळालं तर बिल्डर लवकर काम सुरू करत नाही, लवकर काम सुरू केलं तर त्यांचे लेबर्स वगैरे येत नाहीत, कामगार लोक येत नाहीत, कामावर येत नाहीत, असे बरेच अडचणी येतात. तर आपण स्वामींची आणि तो आपल्याला सवय असते बघा की आपण घर बुक केलं, घर बुक केलं की आपल्याला ही आनंदाची गोष्ट, आनंदाची बातमी आपण घरच्यांना किंवा जे काही जवळचे लोक आहेत आपण त्यांना सांगत असतो. पण तुम्ही हा पहिला नियम म्हणून पाळा की तुम्ही जेव्हा घर बुक कराल तेव्हा घर बुक केलेल्याची बातमी तुम्ही कोणालाही सांगू नका, जोपर्यंत तुमची म्हणजे तुम्हाला कर्ज मिळत नाही किंवा पूर्ण घर होत नाहीये तुम्ही तोपर्यंत कोणाला सांगू नका की आम्ही घर घेतलंय म्हणून किंवा बुक केलंय म्हणून. कारण कसं आहे, अर्थातच आपल्या आई वडिलांना सांगितल्याने आपल्याला काय कमी पडणार आहे असं आपल्याला वाटतं, पण जोपर्यंत पूर्ण होत नाही, आता त्यांच्या तोंडून जर समजा तिसऱ्याला सांगण्यात गेलं की बाबा हा माझ्या मुलीने घर घेतलंय, माझ्या मुलाने घर घेतलंय, पण जे ऐकणारी व्यक्ती असते त्याला ही गोष्ट पचेलच असं नाहीये. सगळेच आपले वेलविशर असतील असं नाहीये, कोणी कोणी कपट्या मनाचे पण असतात. त्यामुळे तुम्ही जेवढ्या लोकांना कमी सांगाल तेवढ्या तुमच्या अडचणी कमी होत जातील. आणि जेवढ्यांना तुम्ही अशी दवंडी पिटत राहाल ना की मग मी घर घेतलंय, माझं घर बुक झालंय, माझं घर बुक झालंय, तेवढ्या अडचणी तुमच्या जास्त वाढत जातील. त्यामुळे जोपर्यंत तुमचं पूर्ण घर होत नाही तोपर्यंत तुम्ही कुणालाच काही सांगू नका, डायरेक्टली त्यांना वास्तुशांतीला बोलवा. असं जर तुम्ही केलं तर तुमचं घर बघा लवकरात लवकर पूर्ण होईल. आणि एकदा घर पूर्ण झालं तर सगळ्यांना कधी ना कधीतरी माहिती होणारच आहे ना. मग तुम्ही बुक केल्यावरच कशाला कोणाला सांगत बसताय की आम्ही बुक केले, आम्ही बुक केले म्हणून. तर आता हे सगळं तुम्हाला स्वामींची सेवा करण्या अगोदर तुमच्या घरामध्ये स्वामींचं अनुष्ठान असणं, अधिष्ठान असणं खूप महत्त्वाचं आहे. स्वामींची सेवा करायची असेल तर स्वामींची मूर्ती तुम्ही तुमच्या घरात असली पाहिजे, स्वामींचा फोटो तुमच्या घरात असला पाहिजे, स्वामींचे ग्रंथ तुमच्या घरात असले पाहिजे, तरच तुम तरच तुम्ही ही सेवा करू शकता, तरच तुम्ही स्वतःचं घर बनवू शकता, लवकरात लवकर होऊ शकतं. कारण स्वामींचं अधिष्ठान असणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. तर आता कुठ कुठली अशी सेवा प्रभावी म्हणजे प्रभावशाली अशी कुठली सेवा आहे, तुम्ही दर महिन्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे तुम्हाला. आता तुम्ही म्हणाल की ताई जर वर्षभर घर नाही झालं तर वर्षभर पारायण करायचं का? बघा आता हा दबाव तर तुम्हाला पारायण करण्याच्या अगोदरच येतोय, पण हे बघा तुम्हाला जर वाटत असेल की आता आपल्या ह्याच्यामध्ये बांधकाम होण्यामध्ये काहीच अडचणी नाही, सगळं सुरळीत चाललंय, तर तुम्ही सात पारायण करा, जेणेकरून तुमच्या जे काही पुढच्या पण अडचणी असतील त्या पण दूर होऊन कायमचं तुमचं चांगलं होऊन जाईल. पण जर तुम्हाला खूपच अडचणी येत आहेत, खूप अडचणी येत आहेत, तुम्ही पूर्ण प्रयत्न करतायत, तुमचे मिस्टर बाहेर कर्जाचं ते कर्जाचं पूर्ण प्रयत्न करतायत कर्ज मिळण्यासाठी, ते जर बाहेरचं काम करतायत, तर तुम्ही घरी बसून ही सेवा करा.
असे खूप प्रयत्न करूनही तुम्हाला तुमच्या अडचणी जर दूर होत नसतील तर तुम्ही प्रत्येक महिन्याला एक तरी गुरुचरित्राचं पारायण करा. एक तरी गुरुचरित्राचं पारायण झालं पाहिजे. आणि असं तुम्ही जर वर्षभर केलं तर तुम्हाला सांगते तुमच्या आयुष्यामध्ये घरच काय बाकीच्या अडचणीसुद्धा दूर होण्यास मदत होईल. तुमचं इतकं चांगलं होईल ना, खूप चांगलं होईल. पण जर तुम्हाला शक्य नसेल वर्षभर पारायण करणं तर कमीत कमी तुम्ही सात तरी गुरुचरित्राचे पारायण करा म्हणजे कराच. घर होण्यासाठी तुम्हाला सात पारायण करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर दोन टाइम तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राची सेवा करायची आहे. सकाळ किंवा संध्याकाळ हे व्यंकटेश स्तोत्राची व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. मग घरातल्या कुठल्याही व्यक्तीने म्हणलं तरी चालेल, आई, वडील, मुलगा, बहीण, भाऊ किंवा दीर, असे असे जर तुमची जॉईंट फॅमिली असेल तर घरातल्या कुठल्याही व्यक्तीने तुम्हाला म्हणजे ही सेवा केली तरी चालेल. कारण कसं आहे, घरातल्याच व्यक्तीला म्हणजे आपण घरासाठीच करतोय, त्याच्यामुळे घरातल्या कुठल्याही व्यक्तीने केली तरी चालेल, फक्त ती सेवा झाली पाहिजे तुमच्याकडून. आणि त्याचबरोबर नवनाथ भक्तिसारचा ग्रंथ आहे आपला नऊशे श्लोकीचा, त्याचं तुम्हाला नऊ पारायण करायचे आहेत. म्हणजे रोज एक पारायण, रोज तुम्हाला दोन तासामध्ये एक पारायण होऊन जातं, असं नऊ दिवसामध्ये तुम्हाला नऊ पारायण करायचे आहेत. ह्या सेवा जर तुम्ही केल्या ना तर तुमचं घर वर्षाच्या आत तुमचं घर उभं राहिलेलं असेल आणि ते घर पण अशा ठिकाणी झालेलं असेल जिथे स्वामींचं केंद्र जवळ आहे, सगळं टर्निंग पॉईंटला आहे, सगळं जवळ आहे, एकदम व्यवस्थित म्हणजे एरिया वगैरे सगळं चांगलं आहे. कारण का तर जे काही तुम्ही सेवा केलेली आहे त्या सेवेतून तुमचं तुम्हाला सगळं सोयीस्कर असंच मिळणार आहे, खूप चांगलं असं मिळणार आहे. आणि जेव्हा तुम्ही घर घेता तेव्हा अर्थातच तुम्ही वास्तुशास्त्रानुसारच घर बघून घेता. आता सगळेच नियम आपल्याला म्हणजे वास्तुशास्त्रानुसार मिळत नाहीत, पण जेवढे मिळतील, शक्य होतील तेवढे तरी कमीत कमी तुम्ही ते नियम पाळा की जेणेकरून पुढे जाऊन आपल्याला काही अडचणी यायला नको. कारण तुम्ही बेसिकपासून म्हणजे घर बांधायचं म्हणजे खूप अडचणी येतात, खूप म्हणजे खूप, की आपल्याला घर घरासाठी पैसा लागतो, पैसा लागताना आपल्याला म्हणजे महिन्याचा हप्ता द्यावा लागतो, त्याचबरोबर मुलांचे शिक्षण असतात, घरात आपण जर रेंटने राहत असो तर ते रेंट द्यायचं असतं, खाणं पिणं बाकीचाही खर्च असतो, आपल्या स्वतःसाठी आजा मजा करायला काही पैसे लागतात. या सगळ्या फेजमधून आपण जात असतो आणि हे प्रत्येकासोबत घडत असतं. पण तो जो काही काळ असतो ना एक ते दोन वर्षाचा, तेवढाच काळ आपल्याला खूप कठीण असतो. पण त्या काळासोबत जर आपल्या स्वामींची साथ आपल्यासोबत असेल ना तर आपण एकदम अलगद त्या परिस्थितीतून बाहेर निघतो.
दिवस पलटतात, ते एक दोन वर्ष तुमचे ती फेज निघून गेली ना, नंतर खूप छान होतं, सगळं चांगलं होतं, तुमचं घरही होतं, नंतर मुलांचे शिक्षणही एकदम व्यवस्थित होतात, तुम्हाला कधी कशाची कमी पडत नाही. आणि मेन म्हणजे तुमच्या घरामध्ये स्वामींचं अनुष्ठान राहतं, स्वामींचं अधिष्ठान झालेलं असतं, स्वामी तुमच्यासोबत असतात, त्याच्यामुळे कधीच कुठल्याच गोष्टीची तुम्हाला कमी पडत नाही आणि स्वामी महाराज तुम्हाला कमीही पडू देणार नाहीत. जोपर्यंत स्वामींची सेवा तुम्ही सोडत नाहीत तोपर्यंत स्वामी तुमची साथ सोडणार नाहीत, एवढं लक्षात ठेवा. हां, एक वेळेस आपण स्वामींची सेवा कमी करू, पण एकदा स्वामींनी हात पकडलेला स्वामी कधीही सोडणार नाहीत. स्वामींचं लक्ष चोवीस तास लक्ष स्वामींचं आपल्याकडे असतं. आणि ह्या सेवाबरोबरच आपण नित्य सेवा ही चुकवायची नाही, हे लक्षात ठेवा. तीन मा सॉरी तीन अध्याय स्वामीचरित्र सारामृताचे तीन अध्याय आणि अकरा माळी ह्या झाल्याच पाहिजेत. ही आपली बेसिक सेवा आहे. त्या सेवेला तुम्ही संकल्पयुक्त सेवामध्ये घेऊ नका, ती सेवा तुमची झालीच पाहिजे. तुम्ही प्रवासात चालता बोलता कुठेही करा, पण ती सेवा झालीच पाहिजे. ती सोडून ही संकल्पयुक्त सेवा आहे तुमची. ह्या जर सगळ्या सेवा तुम्ही केल्या तर निश्चितच शंभर टक्के मी सांगते की तुमचं घर झाल्याशिवाय राहणार नाही, यात काहीच शंका नाही आहे. आता बऱ्याच जणांचे मला कमेंट्स येतात व्हॉट्सअपला की ताई आमचं म्हणजे बऱ्याच कमेंट्स आलेले की आमचं घर होत नाही आहे, झालं तर अर्धच झालेलं आहे, ते पूर्णत्वात जातच नाही, मग त्याच्यासाठी काय करायचं? तर ह्या सेवा जरी तुम्ही केल्या तरी तुमचं अर्धं राहिलेलं घर पूर्ण होऊन जाईल. आणि त्या जर तुम्ही स्वामी सेवेमध्ये नसाल ना तर तुम्ही स्वामी सेवेमध्ये या, या सेवा करा, तुमच्या सगळ्या अडचणी दूर होऊन जातील आणि जे घर अर्धवट राहिलेलं आहे ते पण पूर्ण होऊन जाईल. मला याच्यातून एकच सांगायचं आहे की जर तुमच्या घरामध्ये स्वामींचा फोटो मूर्ती नसेल तर तुम्ही स्वामींची स्वामींचा फोटो मूर्ती आणा, स्वामींच्या सेवेला लागा आणि ह्या संकल्पयुक्त सेवा करून तुम्ही स्वतःचं हक्काचं एक घर करा. स्वतःचं हक्काचं लवकरात लवकर घर घर होऊ द्या अशी स्वामींना प्रार्थना करा. स्वामी तुम्हाला नक्की देतील, तुमची इच्छा नक्की पूर्ण करतील, यात काही शंका नाही आहे. तर मला कमेंट करून सांगा की तुम्ही तुम्ही पण या प्रश्नामध्ये तुमचे पण असेच प्रश्न आहेत आणि तुम्ही पण स्वतःच्या घरासाठीच प्रयत्न करत आहात, स्वतःचं घर व्हावं याच्यासाठी प्रयत्न करत आहात. कोण कोण प्रयत्न करत आहेत ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही सेवा ही माहिती तुम्हाला कशी वाटली तेही मला कमेंट करा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.